पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जातील. आणि मागे जे घडलं होतं ते यावेळेस न घडू देणं याची दक्षतासुद्धा त्या ठिकाणी घेण्यात येईल. कोल्हापूरमध्ये शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित काँग्रेसमार्फत करण्यात आलेलं आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. आपण आता विचार
सर, जागा वाटपाचा काही तिढा सुटलेला आहे का किंवा तुमची भूमिका काय? आज OBC बहुजन पार्टी यांचे जे नेते आहेत प्रकाश शेंडगे हे सुद्धा तुमच्या भेटीसाठी आले होते. 1-1.5 तास चर्चा सुद्धा झाली आहे. 22 जागांचा त्यांनी सुद्धा प्रस्ताव दिला अशी माहिती मिळते. काय नेमकं यातून बोध घ्यावा किंवा काय यातून आउटकम आहे?
ते तुम्ही दोन मिक्सअप करताय. MVAचा तुम्ही जर विचारणार असाल तर तो तिढा तुम्ही त्यांनाच विचारा, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आहे.
तुम्ही जे पत्र लिहिलं होतं.
एक मला संपू द्या. दुसरं, प्रकाश शेंडगे यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर्ड केलेला आहे. त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असताना सादर केलेली आहे. तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितलं की आमचंच घोंगडं तिथं भिजत पडलेलं आहे, ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही. 1.5 तास आमची असणारी चर्चा झाली. ते कुठले कुठले मतदारसंघ मागतात आहेत, का मागतात आहेत याची असणारी माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि पुढची चर्चा कंटिन्यू राहील असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
फोर सीझनच्या बैठकीनंतर तुमची जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीसोबत काही चर्चा झाली आहे का? कारण दावे प्रतिदावे बरेच करण्यात आले. संजय राऊतांनी म्हटलं की प्रस्ताव आमचा स्वीकारला असता तर बरं झालं असतं. या सगळ्याचा अर्थ काय काढायचा?
ते आता पण म्हणतायत की प्रकाश आंबेडकर जे आहेत ते कोडी टाकत असतात.
उडी टाकत असतात की त्यांना वस्तुस्थिती दाखवल्या जात असते, दोन गोष्टी आहेत. त्यात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं असतं तर कदाचित हे घोंगडं इतके दिवस भिजलं नसतं. तुम्ही सगळ्यांनी असणारा टार्गेट आम्हाला केलं आणि म्हणून त्यांना त्यांचं कोंबडं झाकता आलं. त्यांचं कोंबडं आता असणारं उगवायला लागलेलं आहे, आवाज द्यायला लागले, बांग द्यायला लागलेलं आहे की 10 जागेवरती असणारा सेना आणि काँग्रेस यांचा टाय आहे. 5 जागांवरती NCP, Shiv Sena आणि काँग्रेस असा असणारा टाय आहे.
ही न्यूज माझ्या अंदाजानं एक 8-10 दिवस अगोदर आम्ही ज्यावेळेस मांडलं होतं, तिला असणारं प्राधान्य मिळालं असतं तर कदाचित तो रिझॉल्व्ह झाला असता. पण सगळा टार्गेट हाच राहिला की वंचित जागा देत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही. तिथे आमचाच प्रश्न होता, त्यांचंच भांडण मिटत नसेल, त्यांचाच तिढा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं. त्याच्यामुळे आजही त्यांचा तिढा संपला आहे असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही.
तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे? जोपर्यंत शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, त्या तिघांचा तिढा मिटल्यानंतर तुमची त्यामध्ये एंट्री होणार आहे? तुम्ही
हो, पाहिजे त्यांचाच तिढा मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे?
तोपर्यंत तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहणार
आम्ही असं आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते 26 तारखेपर्यंत आम्ही थांबणार, नाही तर 26ला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार. त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असणारं इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष 7 जागा ज्या जिंकू शकतात त्या 7 जागा त्यांनी असताना आम्हाला कळवाव्या. त्याच्यामुळे आम्ही असताना कुठे थांबलो आहे असं नाही आहे, आम्ही असताना मूववरती आहोत.
राज्यातल्या नेतृत्वाकडून काँग्रेसच्या काही वाटाघाटी होत नाहीत, काही बोलणं होत नाही आहे. तुम्ही त्यांच्याकडे 7 जागांचा प्रस्ताव दिला आहे की त्या 7 जागा तुम्ही द्यायला पाहिजे. जर स्थानिक पातळीवरती हा काही तुमचा संवाद काँग्रेससोबत होत नसेल तर दिल्ली पातळीवर
ते आम्ही असताना आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही. ते पत्र आम्ही असताना काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत खरगे यांना असताना लिहिलेलं आहे. रमेश त्यांचे असणारे जे EICC observer आहेत त्यांना असणारं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना पटोलेंना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असणारं एक्सपेक्ट असं करतो आहे की महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं कुठल्या 7 जागेंवरती एकमत झालं तर फार चांगलं आहे, नाही झालं तर त्या खरगे जे आहेत, अध्यक्ष जे आहेत त्यांनी घेऊन ते आम्हाला कळवाव्यात असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे.
सर, तुम्ही त्यांना एक मिनिट,
तुमच्या 7 जागांचा प्रस्ताव,
7 जागेसंदर्भात तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, पत्रांचा अजून कोणता रिस्पॉन्स आलेला नाही.
बरोबर आहे.
जर गरज पडली तर स्वतः तुम्ही राहुल गांधींशी या संदर्भात संवाद साधणार आहात का, तुमची काही भूमिका घेण्यापूर्वी?
अजून त्याच्यावरती आम्ही काही विचार केलेला नाही.
तुमच्या 7 जागांचा अर्थ असा काढायचा का की काँग्रेसने 7 जागा आम्हाला कळवाव्यात, त्या 7 जागांवर वंचित पाठिंबा देईल, उर्वरित 41 जागांवर वंचित बहुजन आघाडी स्वतःचे उमेदवार उभे करणार आहे का?
तो निर्णय आम्ही नंतर घेऊ ना.
26 तारीखपर्यंतच तुम्ही अल्टिमेटम
हो, 26 तारखेच्या नंतर आम्हाला तो निर्णय घ्यायचा.
मविआला काही
आम्ही असताना ते आम्हाला कोणाला कळवण्याची गरज नाही आहे. आम्हाला जे कळवायचं आहे ते पब्लिकला कळवायचं, वोटरला कळवायचं आहे.
यालाच जोडून सर, एक यालाच जोडून प्रश्न आहे की वंचितचे
बाळासाहेब, विषय असा झालाय बाळासाहेब,
बाळासाहेब, 26 तारखेपर्यंत जर निर्णय होत नाहीये, समजून घ्या, होत नसेल तर तुमची भूमिका ही स्वतंत्र असेल काय?
एकला चलो याची भूमिका घेणार.
मी तुम्हाला सांगितलं ना, 26 तारखेला आमची जी काही भूमिका आहे ती आम्ही मांडू.
सर, एकीकडे तुम्ही असं म्हणत आहात की 7 जागांचा प्रस्ताव काँग्रेससोबतचा, तुम्ही वेट अँड वॉचची भूमिका घेतात, मात्र दुसरीकडे मविआचे नेते म्हणत आहेत की वंचित ही आमच्या सोबतच आहेत, आम्ही वंचितला सोबतच घेऊन चालवतो, तर कुठेतरी दुमत दिसतंय का?
बाळासाहेब सध्या
नाही. आम्ही असं यांचं जर जमलं नाही तर त्याच्यामधला आम्ही असणारा चॉईस हा दिला की काँग्रेसच्या 7 जागा ज्या आहेत त्या 7 जागा त्यांनी कळवाव्यात. म्हणजे मग आम्ही असं त्यांचं जमलं नाही तर प्रत्येकाला 48 48 जागा त्या तिघांपैकी लढवाव्या लागतील. आणि त्याच्या तिघांनी जर 48 48 जागा लढवायचं ठरवलं तर त्याच्यापैकी म्हणून आम्ही काँग्रेसला म्हटलं की 7 जागा तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो त्या 7 जागेवरती.
बाळासाहेब, एकीकडे तुमच्यासमोर आव्हान असणार ते महायुतीचं. महायुतीच्या जवळपास पहिली यादी घोषित झालेली आहे, त्यांच्या आता 20 जणांची यादी येणे बाकी आहे. त्यांच्या दिल्लीमध्ये बैठका सुरू आहे. दुसरीकडे तुमचं असं म्हणताय की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं घोंगडं अजूनही भिजतच आहे. तुम्ही वाट पाहताय ती 3 पक्षांची, त्या तिघांमध्ये काय ठरतंय त्यानंतर तुमची भूमिका जाहीर करणार आहात. तुमचं ऑब्झर्वेशन काय सांगतंय, महाविकास आघाडी तुम्हाला वेटिंगवर ठेवतंय का, किंबहुना महाविकास आघाडीच्या वेटिंगची तुम्ही 26 तारखेपर्यंत वाट पाहणार आहात, त्यापूर्वी कार्यकर्त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता का, तुमची काही भूमिका जाहीर करणार आहात?
ते आम्ही असं गेले 3 महिन्यापासून महाराष्ट्रभर सभा आणि आंदोलन चाललेलेच आहेत आमचे. त्याच्यामुळे आम्ही असणारा आजच्या स्टेजमध्ये असणारा वेल्ड ऑइल्ड मशिनरी आमची इलेक्शनची झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला असणारं हे जे त्यांचं होत नाही म्हणून वोटरला गॅल्वनाईज करण्याचा जो भाग आहे तो आम्ही केलेलाच आहे. त्याच्यामुळे आम्ही असणारा कॅन्डिडेट असेल तर उमेदवार असं नाही, आमचा असणारं जी काही बांधणी आहे ती बांधणी म्हणजे जिल्हा पातळीची बांधणी, तालुका पातळीची बांधणी, शहराची बांधणी, प्रभाग, जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती सर्कल इथपर्यंत आमची असणारी बांधणी आहे. त्याच्यामुळे आम्हाला कधीही केव्हाही इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो रेडी अवेलेबल असतो आणि आम्ही कुठलाही निर्णय घेतला तर तो आम्ही अंमलबजावणी करू शकतो.
तर 2019 प्रमाणे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जागांवरती निवडणुका लढवणार आहात का, किंवा काही स्पेसिफिक जागांवरती निवडणुका लढवणार आहात का?
अच्छा, आता तुम्ही हे केलं पाहिजे त्याच्यामध्ये. आता 7 जागा जेव्हा काँग्रेसमध्ये तेव्हा 48 कसं काय लढणार राजा?
नाही, पण
सिम्पल आहे, सिम्पल आहे, सिम्पलच आहे तो,
तुम्ही 27
तो सिम्पलच आहे त्याच्यामध्ये.
महाविकास आघाडीला 27 जागा देखील
या 7
सांगू इच्छिता का की या नेमक्या कोणकोणत्या जागा असणार आहेत?
अहो, मी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष थोडी आहे.
48 जागा नाही, पण 27 जागांचा आपण एक माहिती दिली होती महाविकास आघाडीच्या बैठकीत की या 27 जागा आहेत, ह्याच्यापैकी काही जागा आम्हाला भेटल्या पाहिजे. मग ज्याप्रमाणे त्यांनी विचारलं की 48च्या 48 जागा लढवणार की अजून किती, मग त्या 27 जागांचा तुम्ही जो सर्वे केला होता किंवा तुमच्या माहितीत आहे, मग त्या जागांवर तुम्ही निवडणूक लढवणार आहे का, जर एकला चलाची तुमची भूमिका असेल तर?
ते अजून मी म्हटलं ना की आमची भूमिका जी आहे ती आम्ही 26 तारखेला मांडतो आहोत.
सर, तुम्ही पत्रामध्ये असं म्हटलं होतं की वंचितच्या प्रतिनिधींचं ऐकून घेतलं जात नाही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. आता मागे जी महत्वाची बैठक सिल्वर ओकवर झाली तिथे सुद्धा वंचितला बोलवण्यात आलं नाही महाविकास आघाडीकडून, तर कुठेतरी वंचित या पक्षाला गृहीत धरलं जातंय का महाविकास आघाडीला?
नाही, आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे. डिस्लॉगिंग BJP हा आमचा टार्गेट आहे. त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आहोत. आम्ही त्याला काही फार मोठं महत्त्व देतो आहे असं नाही. आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत. ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही 26ला घेऊ ना.
नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का? नितीन गडकरी जर भाजपच्या जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात का? भाजपच्या जर जागा कमी झाल्या नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात देशाचे?
बाळासाहेब, भांडणं
200च्या खाली जर जागा आल्या किंवा 250 आल्या किंवा किती आल्या
ते डिपेंडेबल आहे. मी असं म्हणेन की ऑपोजिशनच्या किती आल्यात. समजा हे 200च्या खाली आले असं धरून चालू तर 300 जागा त्या बाजूला आहेत ना. किंवा 300 जागा त्या बाजूला असेल तर पंतप्रधान नेमका त्याच बाजूचा होणार, नितीन गडकरी कसं होणार?
जर 400 पार केलं नाही, जर 400 आल्या नाही तर.
त्याच्यामध्ये असणारं जे आहे ते काँग्रेस पार्टीचा रोल हा महत्त्वाचा राहील असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. आणि तो रोल म्हणजे अखिलेशनी जे यात्रा येत असताना जी भावना व्यक्त केली किंवा ममता बॅनर्जींनी असणारी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की तुम्ही येताय आमच्या राज्यामध्ये, आम्हाला विश्वासात घ्या, तेव्हा डिपेंडेबल हे राहील की त्यावेळेस काँग्रेस पक्ष या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर काँग्रेसची बाजू आहे. विश्वासात जर काँग्रेसने घेतलं नाही तर मग कोणाची ही बाजू.
सर, विश्वासाचाच प्रश्न आहे. तर मग ज्या 4 जागेंचा प्रस्ताव दिला होता तुम्हाला, त्या 4 जागेंपैकी 2 जागा अशा होत्या की जिथे ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीतले जिंकू शकत नाही, असा एक अंदाज वर्तवला जात होता, म्हणून त्या 4 पैकी 2 जागा तुम्हाला दिल्या असं म्हटलं जात आहे.
मी काय म्हणालो की आम्हाला सर तुम्ही कुठून 4चा आकडा आणलात हा मला माहीत नाही.
संजय राऊतांनी सांगितलंय 4 जागांचा आम्ही प्रस्ताव दिला, त्या 4 जागा कोणत्या आहे याबाबतचं गूढ अद्याप उकललेलं नाहीये.
आता
त्यामुळे वंचितकडून ते सांगता येईल का की 4 जागा
आम्ही असणारा
हा, त्या नेमक्या कोणत्या जागा आहेत
माझ्या अंदाजानं सिद्धार्थ मोकळे यांनी बरेच वेळा त्यांच्या व्हिडिओमधनं आणि त्यांच्या स्टेटमेंटमधनं क्लिअर केलं आहे की आम्हाला 4 कधीच ऑफर केलेल्या नाहीत, 3 ऑफर केल्या होत्या. त्याच्यामध्ये एक अकोला होती की जी आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही परत घ्या, तसं म्हटलं तर 2च जागा त्याच्यामधल्या असणाऱ्या दिल्या होत्या त्यांनी. त्याच्यामुळे हा म्हणून म्हटलं की आम्ही जे म्हणतोय ते कॅरी करण्याच्या ऐवजी संजय जे म्हणतात ते फार मोठ्या प्रमाणात कॅरी केलं जाते अशी असणारी परिस्थिती आहे.
सर? नेमक्या तुम्हाला किती जागा पाहिजेत महाविकास आघाडीकडून? एक प्रत्यक्ष असं तुम्ही आता सांग
चर्चा ह्या टीव्हीवरनं होत नसतात.
नाही,
संजय राऊत उघडपणे
कारण की
म्हणूनच विचारतोय
सांगतायत सर,
म्हटलं जातंय की तुम्ही
की तुम्हाला नेमक्या जागा किती
उघडपणे.
तुम्हाला कन्व्हिन्स करण्यामध्ये
पाहिजे? सर्व महाविकास
तुम्ही संजय राऊतांचं नाव
महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडते असं म्हणावं का?
आघाडीकडून वेगवेगळ्या जागेंची आकडेवारी समोर येते.
संजय राऊत स्पेसिफिक सर तुम्ही स्पेसिफिक संजय राऊतांचं नाव घेतलं की संजय जे म्हणतायत ते केलं पुढे जातं.
असा त्याचा अर्थ काढावा. एकीकडे
महाविकास आघाडीमध्ये प्रमुख तीन नेते आहेत, शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, नाना पटोले आहेत. तुम्ही थेट त्यांच्याशी या संदर्भातला का संवाद साधत नाही? जर संजय राऊतांमुळे काहीतरी आडकाठी निर्माण होत आहेत.
कोणामुळे आडकाठी होते त्यांच्यामधलं त्यांनी असताना असे एक लक्षात घ्या की ती त्या चर्चेमध्ये जे झालं त्याच चर्चेमधनं आमच्या लक्षात आलं की यांच्या 15 जागेंवरती भांडणं आहेत.
ओके.
आता 15 जागेंवरती भांडणं असताना तुम्ही त्या फ्रेंडली लढणार आणि उरलेल्या जागेंवरती तुम्ही काय करणार, याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे. तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही असताना पुढे काहीच बोलू शकत नाही. आता समजा त्यांनी निर्णय घेतला की 15 जागेवरती फ्रेंडली करायचं, मग आम्हाला ठरवावं लागेल त्या 15 जागेवरती फ्रेंडली करायचं की ह्याच्यापैकी कोणाला पाठिंबा द्यायचा. आमच्यासमोरचं कोड आहे. त्याच्यामुळे म्हणून आम्ही म्हटलं आहे की आम्ही 26 तारखेपर्यंत थांबणार की यांचं हे 15 जागेंचं कोडं उलगडतंय की न उलगडतंय.
सर, शरद पवारांनी भाषणामध्ये एक महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणतायत की भाजपला सत्तेत यायचे कारण त्यांना घटना बदलायची आहे. 15 दिवसापूर्वी सुद्धा असं एक वक्तव्य समोर आलं होतं. तुमची प्रतिक्रिया काय याबद्दल?
2014मध्येच BJPने व्हेरी क्लिअर केलं होतं की आमचा अल्टिमेट एम सत्ता घेण्याचा म्हणजे संविधान बदलण्याचा. आता 2014मध्येच त्यांनी डिक्लेअर केलं होतं. किंवा मी असं म्हणेन की 1950 सालीच RSSनी.